हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
मला पण हाच शर्ट घातलेला एका दिवशी.
काय करणार अंडरवेअर पण दिली घातली.
असं आधी तुझी व्हिडिओ एक काट डालूंगा ती वाली.
नाही, बेडी आहेस का तो? या शर्ट वरती नाही, तो वेगळा शर्ट आहे, व्हाईट शर्ट.
हा.
मग हे काय आहे?
तिच्या हाताला नाही, तिच्या हाताला खाज येते.
मी अशी खेळत नाही.
हे नाही करत आहेस तू? हे बघ. हे काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मुझे बुला देना, मुझे बुला देना, मुझे बुला देना, मैं तुझे बुला दूंगा. तेरी मोहब्बत.
चंगेरीचा फुल लावित प्रीतीत
ये ना,
चंगेरीचा फुल लावित प्रीतीत
ये ना प्रीतीत ये ना जवळ ये ना.
प्रीतीत.
हे.
गुंजा.
ठीक आहे दादाला साईला पी घे.
ठीक आहे. आगो बाई गं. मला घे, मला घे. अरे बाप, अरे बापरे, माझी पोगी.
हाय गाईस, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर हाय, माझं नाव आहे पायल. तर आज आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. आमच्याकडे गणपतीही असतो, पहिला, दुसरा, तिसरा आणि आजचा दिवस आहे चौथा. सो आमच्या घरात गणपती नाही बसत, नानांकडे बसतो. नाना म्हणजे माझे मोठे काका. तर आपण तिकडे जाऊन बघूया कशी चालली आहे तयारी. ओके, चलो. माझी बहीण ही पण इथे मेकअप करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझी पूर्ण फॅमिली दिसणार आहे आणि मी सगळ्यांची ओळख तुम्हाला करून देणार आहे. सो तर हा ब्लॉग पूर्ण बघा.
केलं मी काय?
बाई हे बघ, आयटमची नोट पावली की नाही?
जन्म लड्डू बुडा
बाबा या घरीच फुटलाय.
दहा रुपये येतात.
रड तू आता, रड. एक केजी कलर. ए मला रडायचंय.
ए बाई हे बघ, अरे ए इथून नोट कोणी उचलली ती? नोट कोणी उचलली ती म्हणून आमचा डाव गेला.
इथे आता भांडण चालू.
पन्नास नोट
हाय.
हाय.
ठीक आहे, ती उचलायची नाही. नाही. ब्लॉग मध्ये तुम्ही हे सगळं टाकणार आहे? असं माझ्या नको टाकू का?
हा. अच्छा.
ए ब्लॉग मध्ये ते नको टाकू काय नाही, नाचताना टाक थोडंफार, पण तसं नका टाकू.
आज माझे व्हिडिओ पण.
काय काय ज्योतिजी त्यातले कोणी तर क्रॉप करून टाकली ना
हा यार जातो. हे पाहिजे ना.
सटकला नाही, सटकला.
तो नलवा नगर मध्ये पाड्यात आला. ए काका तू त्याला ललवा ओळखतो? अरे तो नाही का इकडे यांच्या इथे राहतो.
आमच्या इथे ललवा नगर मधनं एक ताई आलेल्या आहेत, त्यांचं नाव आहे ज्योती मोरे. स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनल मध्ये.
ए दाखव.
आहे ना तो खायला.
ही आहे माझी आजी म्हणजे आई. ही आहे माझी आत्या अनिता आत्या. या आहेत आमच्या मोठ्या आई. हे आहेत काका. हाय किरण दादा, हा मोठा दादा. हाय आकाश, गौरी, आत्या. या आहेत वहिनी. मोठा भाऊ साई, माझी आत्या आणि गौरी. मी बाप्पा हाय करा. हाय. माझी एकुलती एक वहिनी आणि हा माझा दादा, सगळ्यात मोठा दादा. हाय. हा माझा एकुलता एक भाचा जो त्याच्या धुंदीत असतो.
हॅलो कर कोण.
हॅलो बाय. हा आमचा आदी. हाय. हे आमचे नाना म्हणजे माझे मोठे काका. ही माझी सगळ्यात मोठी काकी. हाय. हे माझी निलिमा काकी. ही अर्चना काकी. या ना आता जवळ ये. ही आहे माझी अर्चना काकी. हाय.
हाय.
हाय माझा संदीप काका. हाय हा, आणि हाय त्याचा एकुलता एक मुलगा, त्याचं नाव आहे साई.
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्याकडून. हम्म. आणि चिकनचं
आणि हा चिकनचा व्यापारी आहे. आमच्या इथे पाड्यात त्याचं दुकान आहे. तुम्ही या आणि नक्की चिकन खरेदी करून जा.
कुपन कोड.
तुम्हाला माझा कुपन कोड, माझ्या इंस्टाग्राम I Dila follow करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि टेन पर्सेंट डिस्काउंट घेऊन जा.
बिंदास या.
बिंदास या.
अरे बापरे, चालू आहे का? हा.
टेन पर्सेंट डिस्काउंट पाहिजे असेल तर माझ्या दोन्ही अकाउंटला फॉलो करा, टेन पर्सेंट डिस्काउंट घेऊन जा, चिकन घेऊन जा.
बाबा मागे मागे बघ.
काय कुणाला आले
तू हातात नाही टाकलं हात दाखवायचे, दोन्ही हात दाखव. दोन्ही हात.
हे कोणातरी घेतलंय तू.
फॉर्टी.
माझ्याकडे ए काकीकडे दे, काकीकडे दे.
ए नाही जा, परत घे.
ए पहिल्या ऑर्डर मिलॉर्ड ऑर्डर पुढच्या तारखेला या. ए हा कॅन्सल का? ए नाही, ए, ए, अरे पण पहिला डाव आहे.
आता आम्ही खेळणार आहोत गाण्यांचे भेंड्या आणि हौशी
कुठे झालं तो?
फर्स्ट लँड.
आहे तेरी.
एका जसा रा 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 खतरनाक. ज्याची शिवसागर इंस्टाग्राम I D follow करते.
ते आणि
आता चालू आहे मॅच.
तुला ते दोघांच्या मध्येच बसायची.
नाही नाही, एकच डाव लावला.
तो पण कुठे आहे?
<laughs>